लोकसभा निवडणूक करिता बंदोबस्त कामे त्यांना पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना धुलीवंदनाच्या पोलीस प्रमुखांनी दिल्या शुभेच्छा लोकसभा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे कामे जिल्हा दलाच्या सुरक्षा दलाचे सी आय एस एफ जवान बंदोबस्त कामी तैनात आहेत केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे सी आय एस एफ जवान हे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांचे कुटुंबापासून दूरवर बंदोबस्त कामी तैनात असल्याने त्यांना धुलीवंदन हे सण कुटुंबासोबत साजरे करता येत नसल्याने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप गुगे यांनी जिल्हा पोलीस दलाचे कुटुंब प्रमुख या नात्याने त्यांच्यासोबत तेन सांगली पोलीस मुख्यालय विश्रामबाग सांगली येथे धुलीवंदन साजरे केले सदर कार्यक्रमास अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अण्णासाहेब जाधव पोलीस निरीक्षक अति कारभार पोलीस उपअधीक्षक गृह अरविंद बोडके राखीव पोलीस निरीक्षक सूर्यवंशी व जिल्हा पोलीस दलाकडील अधिकारी व अंमलदार यांनी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे सी आय एस एफ अधिकारी व कर्मचारी यांना धुलिवंदन सणाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज